नमस्कार मंडळी, सध्याच्या भारतकृषी प्रदर्शन पंढरपूर हे रेल्वेच्या ग्राउंडवर भरलेले प्रदर्शन आहे मंडळी. या प्रदर्शनामध्ये आदतमधलं मोठ्या मापाची एक कालवड सध्या आपल्या समोर आहे. आपण मालकांकडून माहिती घेऊया. मालक, आम्हाला तुमचं नाव, गाव, फोन नंबर आणि या कालवडीची सर्व माहिती द्या.
आप्पा मल्हार आप्पा मल्हारी जाधव, राहणार धायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी. हा ही कालवड माझी आदत वीस महिन्याची आहे. तरी अ, ही तिकोंडी लाईनची कालवड आहे आपली. साधारण बावीस महिन्याची, वीस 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 महिन्याचं वासरू आहे ही.
याचा ज्या बैलाची पैदास आहे तो बैल कोणाकडे आहे सध्या?
तो बैल आता तसं काय माहिती नाही, पण माहिती काढून मी सांगेन.
तुमच्याकडेच होता का?
आमच्याकडेच होता तो, आमच्यापासून मोहर गेला तो बैल आणि आता कुठंही काय माहिती नाही आहे.
ठीक आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण मालकांकडून आजच्या या कालवडीची माहिती घेतली मंडळी. हिचा एक चालतानाचा व्हिडिओ देखील आपण घेऊया.
Khillar Maharashtrachi Shaan.